आता सामान घेण्यासाठी होता आता ना.
सामान काही घ्यायचं नाही, फक्त ब्लॉग बनवायचा. कोणी येतो रे बघा. पळसीकर सुपर मार्केट, ह्याच्यामध्ये आपण जाऊया आता, घुसूया, काहीतरी बघूया.
मार्केट.
आपल्याला घ्यायचं काही नाही, पण एरीच फिरून बघूया. हे आहे आमच्या हिमायतनगरचं काय रे सुपर मार्केट आर काय रे. तर आम्ही आलो आता सुपर मार्केटमध्ये. आम्हाला घ्यायचं काही नाही, फक्त बघा आलो आहे. हे बघा इथं काय रे बापरे, घोडे हत्ती आम्ही पडायला की. हे बघा घोडे हत्ती आलेले आहेत तिकडे. लय मोठं आहे रे बा सुपर मार्केट आपलं. ए इकडे आहे शुभम. तर इथं काय घेऊच का आपण? आपण इथं गौऱ्या दिसल्या तुम्हाला कुठेतरी. हे पाहिजे, हे बघा मित्रांनो, शेणाच्या गौऱ्या पण इकायला आहेत सुपर मार्केटमध्ये.
घरी
हे बघा.
आमच्या इकडे या.
आणि हे काय लाकडं, बाबळीची लाकडं होतं की काही
सागाचे.
सागाचे होतं का? हां, सुपर मार्केट म्हणल्यावर काय विकणार, शेणं विकायला लागली फान आहे. हे काय शुगर कर हे ड्रग्स. सुपर मार्केट खूप मोठा आहे, माझा पैसा लई मोठा पाहिजे तिथे.
आहे ना आपल्याला ड्रिंक, अल्कोहोल ड्रिंक.
काय पियाला भाई? हे आमच्या इथं सुपर मार्केटमध्ये काही पण विकायचं आहे. हे काय आहे?
टेबलच्या खाल्ला आहे, टेबलच्या खाल्ला आहे, हलत नाही त्यात.
हां या ना, टेबलच्या खाली लावायचं.
कुठं लावता तुम्ही? त्याची काय करणार आता?
टिफिनचे डबे, फळ्या.
माहित आहे मला, सांगतो तुला.
अरे भाऊ इथं आगाच पाडा आहे. थार घेऊत का शुभम? थार आहे इथं.
मला पाहिजे ना.
रोबो
ड्रोन आहे का? ड्रोन
ड्रोन नाही भाऊ, ड्रोन नाही. इथे आपल्या फ्री फायरमधली गाडी आहे रे.
इकडला दाखवलं इकडं.
काय म्हणला पडेल. हे आमचं सुपर मार्केट दाखवू सगळं फार मित्रांनो शेवटपर्यंत.
दिसणार आला, दिसणार आला, चेहरा दिसणार.
आता
असंच एक कोणी दोन्हीच आहे त्या मागून येत.
हां, बड्डेचं, बड्डे सेलिब्रेट. आणि इकडे आहे मसाला.
शेवपापडी. मसाले तर किती नमुन्याचे आता की सुपारी बारीक करून दातात पण मारणार नाही सुपारी.
सोयऱ्यांसाठी.
सोप.
हे नको म्हणलं, हे वापस केलं ना, हे घेईल का?
कोथिंबीर. अरे काकी फुलं होतं का?
करडी म्हणतात त्याला.
करडी आहे का?
तुला माहिती नाही का?
किताब, पुस्तक.
व्हॉइस ओव्हर ना करताय.
सुपर मार्केट म्हणला गाडा. आम्हाला घ्यायचं काय नाही म्हणून गाडी खेळायला आलो आम्ही. अरे रिवर्स गिअर पण आहे याला. सनसन पळायला लागले कोणीकडे. फक्त फुटू नाही काही.
या सर.
हा.
आता घे व्हिडिओ घ्यायचा असला.
आता सामान घेणं झालं होतं. आता
सामान काही घ्यायचं नाही, फक्त ब्लॉग बनवायचा. कोणी येतं रे भाऊ गाडा?